राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. Suresh धसांनी एक अत्यंत जबरदस्त आणि गंभीर आरोप केलेले. त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी सांगितलं की माझ्या हत्येचा कट रचला जातोय. का रचला जातोय, कोणामुळे रचला जातोय आणि ते लॉरेन्स बिश्नोईपर्यंत ती लिंक सोडली जाते. खरंच त्याच्या पाठीमागे लॉरेन्स बिश्नोई आहे का की आणखी कोणतरी आहे त्यांचा विरोधक जे सगळ्या गोष्टी घडवून घडवून आणते. मित्रांनो, सुरुवात करूया खोक्या भोसलेपासून. आता म्हणाल की सुरेश धसांचा आणि खोक्या भोसले, आपल्याला माहिती आहे की खोक्या भोसले हा सुरेश धसांचा कार्यकर्ता आहे. सुरेश धसांनी पुन्हा एकदा एक त्यांनी नवीन वक्तव्य केलं होतं, आता एक दोन मला वाटते कालच काल की आज केलं होतं की खोक्या भोसले हा पारधी समाजाचा आहे आणि तो बेंटेक्सचं सोनं घालतो आणि हवा करतो. तो म्युच्युअल फंडमधून त्यांनी पैसे आणले होते आणि ते पैसे उडवले होते. तो त्याची जेमतेम संपत्ती चार ते पाच लाखाची असेल. मी तुम्हाला सांगतो, हे सगळं सुरेश धसांनी सांगितलेलं आहे. आणि त्याचं घर म्हणजे तो जंगलामध्ये राहतो म्हणून त्याचं घर पाडलं गेलं. आता तो पारधी समाजाचा असल्यामुळे त्याच्या घरामध्ये जे सापडलेलं मांस आहे ते इतर छोट्या मोठ्या पक्ष्यांचा असेल. आता तो पारधी समाजाचा असल्यामुळे त्याच्या घरामध्ये मांस पा सापडणं स्वाभाविक आहे. त्याच्या घरामध्ये इतर काहीतरी शब्द वापरला त्यांनी, म्हणजे असं सांगण्या सांगायचं होतं की त्या ठिकाणी काही पंचांग वाचलं जातं का, म्हणजे तो काय ब्राह्मण आहे का त्याच्या घरामध्ये सगळ्या गोष्टींना सापडायला. एकंदरीत मी त्यांनी असं बोललं नाही, पण त्यांनी पंचांगाचा उद्देश उल्लेख उल्लेख केला होता. साध्या गोष्टी आहेत. जर खोक्या भोसले हा चार ते पाच लाखाचा मालक असेल, संपत्तीचा मालक असेल, तर खोक्या भोसलेने ज्या रील्स केलेल्या आहेत ह्या रील्सच्या माध्यमातून जर आपण बघितलं तर त्यांनी एअरपोर्टवरून त्या निघताना त्या मुली असतात आपल्या एअर होस्टेस, त्या एअर होस्टेसच्या हातामध्ये स्वतःच्या बॅगा दिलेल्या आहेत, स्वतःकडे एक बॅग आहे आणि कशा प्रकारे हा पुढे चालला आहे आणि त्याचा पाठीमागून व्हिडिओ काढतोय आणि त्याच्या पाठीमागे गाणं देखील लावलेलं आहे जबरदस्त आहे ना. तुम्ही ह्या सतीश भोसले ह्याचं इंस्टाग्राम अकाउंट काढून जर तुम्ही चेक केलं तर तुम्हाला सगळ्या रील्स बघायला मिळतील. मग चार ते पाच लाखाचा मालक असणाऱ्या ह्या खोक्या भोसलेचं काम काय आहे, काम नक्की हा काय करतो ह्याची देखील माहिती दिली पाहिजे. हा विमानाने प्रवास करून जातो कोणाकडे, कुठे जातो, कशाला गेला होता, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती काढली पाहिजे. जी खोक्या भोसलेकडे गाडी होती ती गाडी आता सध्या पोलिसांनी जप्त केलेली आहे. आणि याच मुद्द्यावरनं anjali damaniya यांनी आणखी एक गोष्ट विचारलेली आहे सरकारला, जर तुम्ही खोक्या भोसलेची गाडी जप्त करू शकता तर त्या हरामखोर कोरटकराची ती रोल्स रॉयस गाडी अजूनपर्यंत पोलिसांनी का जप्त केली नाही? म्हणजे किती दुजाभावाची या ठिकाणी भूमिका बघा ना. असो, आपण तो पार्ट आपला नाही आहे, नंतर आपण त्याच्यावरती चर्चा करूयात. परंतु मला सांगायचं हे की ती गाडी कमीत कमी चाळीस पंचेचाळीस लाखाची गाडी आहे. मग ही गाडी दिली कोणी? ही गाडी कोणी गिफ्ट वगैरे केले की काय माझ्या चांगल्या कार्यकर्त्यांनी काम केले म्हणून? मग ही गाडी कोणाची ते देखील सांगायला पाहिजे, जर चार पाच लाखाचा फक्त हा खोक्या भोसले मालक असेल तर. आणि अजून इतर सगळ्या गोष्टी आहेत. जर त्यांनी सांगितलंय की तो म्हणजे पैसे मित्राच्या, तो स्वतः इंटरव्ह्यूमध्ये सांगतोय माझ्या मित्राचं लग्न होतं त्यामध्ये मी लग्नामध्ये थोडे काय पैसे उधळले तर काय अवघ आहे अवघ आहे.
अहो, हा खोक्या भोसलेचं तुम्हाला इतका पुळका का येतोय? त्या खोक्या भोसलेनी त्या गावातल्या एका पितापुत्रांना म्हणजे वडिलांचं थोबाड दात सगळे तोडले. तो तुम्ही जाऊन त्या माणसाला भेटून आलात, त्याच्या मुला त्या माणसाच्या मुलाचं पाय तोडलेत, म्हणजे मारून मारून हड्ड्या हड्ड्या सगळ्या तोडलेत. तुम्ही त्या कुटुंबाला भेटून आलात आणि त्या कुटुंबाला भेटून आल्यानंतर त्या कुटुंबाचं तुम्ही दुःख बघितल्यानंतर तरी देखील जर तुम्हाला असं वाटत असेल की हा खोक्या भोसले साधा गरीब माणूस आहे, चार ते पाच लाखाची संपत्ती आहे, वन विभागाच्या जागेवरती राहत होता म्हणून त्याचं घर तोडलं गेलं, असं तसं. त्या खोक्या भोसलेचा आणखी एक नवीन बंगला देखील समोर आलेला आहे, ज्या ठिकाणी नुकतंच काम देखील चालू आहे. तुम्हाला इतका त्या खोक्या भोसलेबद्दल पुळका का येतोय? आणि मग कोणीतरी काहीतरी झाल्यानंतर तुम्हाला असं वाटतं, मग तुम्हाला सरकारवरती विश्वास नाही आहे का? कारण तुम्ही असं म्हणताय की कोणीतरी लॉरेन्स बिश्नोईच्या गँगला विमानाने मुंबईमध्ये आणलं गेलं आणि माझी हत्या करवून आणायचा प्लॅ प्रयत्न केला. असली मैत्री असून तरी काय फायद्याची? तुम्हाला असं म्हणायचं आहे का की तुमच्या मित्रांनीच ह्या सगळ्या प्रकरणाचा गोष्ट केलेली आहे? मग तुम्हाला तुमच्या मित्रावरती विश्वास नाही का? तुम्हाला राज्य तुमचं सर सरकार आहे ना या ठिकाणी, बी जे पीचं सरकार आहे, मग तुम्हाला सरकारवरती विश्वास नाही का? पोलीस प्रशासनावरती विश्वास नाही आहे का? बरं, लॉरेन्स बिश्नोई गँग तुम्हाला का मारेल? ज्याने हरणाची शिकार केली त्याला मारेल, तुम्हाला का मारेल? तुमचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी लॉरे त्या खोक्या भोसलेनी हरणाची शिकार केली आणि त्या शिकारीचं मटण माझ्या घरी आणून मला खायला दिलं, म्हणून लॉरेन्स बिश्नोई माझ्या माझी हत्या करू शकतो. कायद्याचं राज्य या ठिकाणी, जर तुम्हाला विश्वास असेल तर. बी जे पीचं राज्य आहे, तुमच्या स्वतःचं सरकार आहे त्या ठिकाणी. आणि याच्यानंतर देखील जर तुमच्याकडे अशा काही प्र प्रकारचे पुरावे असतील की जर कोणी तुमच्या विरोधामध्ये सुपारी दिली असेल आणि <clears throat> त्या गँगच्या लोकांना जर विमानामधून जर आणलं असेल आणि त्या विमानामधून आणणारा आणताना जी तिकीट बुक केली होती, कोणी बुक केली होती, एवढी सगळी जर माहिती आहे तर तुम्ही ज्या ज्या पद्धतीने मीडियासमोर आजपर्यंत इतक्या सगळ्या गोष्टींचे पुरावे सादर केले, धनंजय मुंडेंच्या विरोधामध्ये असतील किंवा आणखी लोकांच्या विरोधामध्ये असतील, तुम्ही स्वतःच्या विरोधामधली जी काही पुरावे आहेत, म्हणजे ते तुमचा आरोप आहेत, त्या सगळ्या आरोपांचे जे काही पुरावे तुम्ही मीडियासमोर आणून द्यायला पाहिजे होते किंवा पोलिसांना दिले पाहिजे होते. आणि साधी सिंपल गोष्ट आहे, खोक्या भोसले हा गुन्हेगार आहे, त्याच्यावरती अनेक इतर प्रकारचे गुन्हे आहेत आणि मला वाटतं की suresh dhas साहेबासारख्या अत्यंत चांगला आमदारांनी अशा प्रकारे गुन्हेगारांची साथ देऊ नये. त्यांचं पुन्हा ते वक्तव्य आले म्हणून मी तुम्हाला हा व्हिडिओ बनवतोय की खोक्या भोसले साध्या घरातला राहतो वगैरे वगैरे, काय साध्या घरातला नाही, त्याचा बंगला देखील त्या ठिकाणी मोठ्या करोड रुपयाचा बनतोय, ते देखील तुम्हाला माहिती आहे. आणि ज्या ठिकाणी जर तुम्ही संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना, हत्यारांना जर त्या ठिकाणी फासावरती चढवण्याची भाषा करत असाल, तुम्ही मागणी करत असाल, अत्यंत योग्य मागणी, पण तीच मागणी तुम्ही खोक्या भोसल्याबद्दल देखील केली असेल जर खोक्या भोसलेंनी गुन्हे केले असतील तर. पण त्या ठिकाणी खोक्या भोसलेसाठी तुमचा वेगळा न्याय आणि Walmik karad आणि इतर लोकांसाठी वेगळा न्याय. जर Walmik कराडने आणि त्या सगळ्यांनी गुन्हे केले तर त्यांना फासावर तात्काळ चढवा, आणि जर खोक्या भोसलेने देखील त्या ठिकाणी गुन्हे केले तर त्याला देखील चढवा.
पण तुमचं सरकार असल्यामुळं त्या ठिकाणी तुम्हाला वेगळं भूमिका मांडावं लागते. असो, खरंच या सगळ्या प्रकरणावरती the Suresh धसांची कोणी हत्या करू इच्छिते का? पण सुरेश धसांची हत्या करून फायदा कोणाला होणार आहे, तुम्हीच विचार करून सांगा. बाकी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.